हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या काही ट्रिक्स किंवा हॅक्स आपण पाहणार आहोत. यामुळे आपला एक्स्ट्राचा जो वेळ आहे तो वाचेल आणि आपल्याला वाढीव काम लागणार नाही. मी दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता, त्यामध्ये मला एक कमेंट आली होती आणि त्यांची कमेंट ही आरोग्याच्या दृष्टीने अतिशय चांगली होती. त्यामुळे मी माझ्या किचनमध्ये काही बदल केलेला आहे. आणि काही बदल हे आपल्या आरोग्यासाठी सुद्धा चांगले आहे, त्यामुळे ते बदल अवश्य करावे. यातील बऱ्याचशा गोष्टी तुम्ही आधीपासूनच फॉलो करत असाल, पण जर काही गोष्टी तुम्हाला माहीत नसतील तर त्याचा उपयोगसुद्धा तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. इथे आपण सर्वात आधी जो बदल पाहणार आहोत तो म्हणजे इथे मी चिनीमातीची जी ही बरणी आहे त्यामध्ये खडा मीठ ठेवते. मी नेहमीच या पद्धतीने चिनीमातीच्या बरणीमध्ये खडा मीठ ठेवते, पण मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मी मीठ हे एका प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवलं होतं. तेव्हा एका ताईने मला कमेंट करून सांगितलं की मीठ हे प्लास्टिकच्या बरणीमध्ये ठेवू नये, काचेच्या बरणीमध्ये ठेवावे. कधी कधी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत असतात, माहीत नाही का पण आपण त्याकडे कधी कधी दुर्लक्ष करतो आणि तसंच माझ्यासोबतसुद्धा झालं होतं आणि मी त्या प्लास्टिकच्या बरणीमध्येच मीठ ठेवलं होतं. त्यामुळे त्या ताईंच्या सांगण्यावरून मी इथे माझ्या किचनमध्ये थोडासा बदल केलेला आहे. माझ्याकडे अशा चिनी मातीच्या छोट्या तीन बरण्या होत्या आणि मी यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मीठ ठेवलेले आहे, जसं की खडा मीठ, पिंक सॉल्ट आणि हे जे सफेद सॉल्ट आहे ते, आणि ब्लॅक सॉल्ट आहे ते सुद्धा मी काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि ती बरणी मी आता धुवून सुकतसुद्धा ठेवलेली आहे. तर मला त्या ताईंना thanks सांगायचं आहे की तुमच्यामुळे बरेच दिवस राहून गेलेला हेल्दी बदल मी माझ्या किचनमध्ये केलेला आहे. आणि या बरण्यांमध्ये मी मीठ ठेवल्यानंतर त्यावरती असं लेबलसुद्धा करून ठेवलेलं आहे, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळी बरणी उघडून पाहावं लागणार नाही. वरती आपण लेबल पाहिलं की आपल्या लक्षात येईल की कोणत्या बरणीमध्ये कोणतं मीठ ठेवलेलं आहे ते. तुम्हीसुद्धा जर अजूनपर्यंत प्लास्टिकच्या बरणीमध्ये मीठ ठेवत असाल तर तुम्हीसुद्धा हा हेल्दी बदल नक्की करून पहा. यानंतरचा पुढचा बदल आपण पाहतोय ते म्हणजे आपण अशी मोठी कॉफीची बरणी आणतो आणि बऱ्याच वेळा त्याच बरणीमध्ये चम्मच घालून आपण ती कॉफी वापरतो. पण असं केल्यामुळे काय होतं की याला थोडी जरी हवा लागली तर मग ती कॉफी असते ती एकदम घट्ट होते आणि म्हणजे एकदम कडक बनते, त्यामुळे मग आपल्याला ती वापरतासुद्धा येत नाही. तर तसं न करता आपण एखाद्या छोट्या बरणीमध्ये कॉफी अशी काढून घ्यावी, चार पाच दिवस पुरेल एवढी, आणि ती संपल्यानंतर अजून नंतर आपण रिफिल करू शकतो.
इथे आपण पाहतोय की तेल भरण्यासाठी या पद्धतीची काचेची मी बॉटल घेतलेली आहे आणि त्याला या पद्धतीचं असं नोझल आहे. जेव्हा आपण मार्केटमधून तेल विकत आणतो ते पिशवीमधील असो किंवा मग कॅनमधील असो किंवा मग अशा पद्धतीच्या छोट्या बॉटलमधील असो, ते तसंच न ठेवता आपल्याला एखाद्या काचेच्या अशा बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे किंवा मग स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. जर तुम्हाला वाटलं की काचेची बॉटल हाताळणं थोडं कठीण आहे, जर घरी लहान मुलं असतील तर मग काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला भीती वाटते की बॉटल फुटेल वगैरे, मग अशा वेळी आपण अगदी स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा किंवा मग एखाद्या स्टीलच्या बॉटलमध्ये सुद्धा तेल भरून ठेवू शकतो. हे आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. स्वयंपाकामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचं तेल वापरतो, जसं की सनफ्लावर किंवा शेंगदाणा असो किंवा सोयाबीन असो, त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या बॉटल किंवा डबे ठेवायचे आहेत. त्यानंतर या पद्धतीच्या अशा छोट्या भांड्यामध्ये आपल्याला चपातीला लावण्यासाठी तेल असं वेगळं काढून ठेवायचं आहे, जेणेकरून जर आपल्याला उपवास असेल तर मग खिचडीमध्ये घालताना ते तेल खरकटं झालेलं नसावं. या पद्धतीचा एक डबा मी माझ्याकडे ठेवलेला आहे आणि तळण झाल्यानंतर जे तेल राहतं ते मी या डब्यामध्ये भरून ठेवते. यामुळे बाकीचं तेल आपलं खराब होत नाही किंवा मग उपवास असेल तरीसुद्धा आपल्याला वेगळं तेल हे वापरायला भेटतं. त्यानंतर आपण पुढचा बदल पाहतोय ते म्हणजे आपल्याला तुपाचा असा जो मोठा डबा असतो तो डायरेक्ट वापरायचा नाही, एखाद्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला तूप काढून घ्यायचं आहे, जेणेकरून जर उपवासाला किंवा प्रसादाला आपण शिरा बनवतो किंवा इतर काही पदार्थ बनवतो किंवा मग देवाच्या दिव्यासाठी आपण हे तेल वापरतो तर ते खरकटं होणार नाही. किंवा मग मोठा डबा असेल तर तो पडला तर पूर्ण तूप सांडण्याची भीतीसुद्धा राहत नाही. यानंतरचा पुढचा बदल आपण पाहतोय तो म्हणजे आपल्याकडे असा छोटा डस्टबिन असतो आणि आपण किचनमध्ये ओट्यावरती तो ठेवतो, जे आपण काही कटिंग वगैरे करतो तर ते कटिंग झालेलं यामध्ये टाकण्यासाठी किंवा मग ओला कचरा टाकण्यासाठी. तर आपण त्या डब्यामध्येच डायरेक्ट कचरा टाकायचा नाही, अशा पद्धतीच्या छोट्या कॅरी बॅग असतात ना त्या लावायच्या आणि त्यामध्ये आपल्याला कचरा टाकायचा आहे. यामुळे तो डब्बासुद्धा लवकर खराब होत नाही. शिवाय आपण जेव्हा कचरावाल्याला कचरा देतो तेव्हा वरची फक्त आपल्याला कॅरी बॅगच उचलून द्यायची आहे, यामुळे मग वाढीव कामसुद्धा लागत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही हा डब्बा एकदम असा सुक्का राहिलेला आहे, यामुळे आपलं कामसुद्धा वाचलेलं आहे. यानंतर पुढचा बदल आपण पाहतोय, यामध्ये आपण जेव्हा पीठ चाळतो तेव्हा चाळणीमध्ये घेऊन ते डायरेक्ट चाळतो, त्यामुळे काय होतं की इथे तिथे खूप पीठ सांडतं. तसं न करता एखाद्या ग्लासमध्ये आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि ते चाळणीवरती असं पालथं ठेवून आपल्याला फक्त ग्लास हलवायचा आहे आणि मग परातीमध्ये पीठ पडतं. तर इथे पाहू शकाल तुम्ही की बाजूला बिलकुलसुद्धा पीठ पडलेलं नाही आणि इथे आपलं कामसुद्धा वाचलेलं आहे. तर हा बदलसुद्धा आपण करायचा आहे, म्हणजे आपलं वाढीव काम वाचणार आहे. यानंतरचा पुढचा बदल आपण पाहतोय, यामध्ये जेव्हा आपण मसाल्याचा डबा व्यवस्थित स्वच्छ घासतो पण याच्या तळाशी आपण काहीच टाकत नाही, या वाट्यांमध्ये असाच मसाला भरतो. तसं न करता याच्या तळाशी आपल्याला असा एखादा टिश्यू पेपर किंवा मग न्यूजपेपर कट करून तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला मसाला ठेवायचा आहे. नाहीतर आपण जेव्हा मसाल्याचा डबा हाताळत असतो तेव्हा आपल्याकडून काही ना काहीतरी सांडतं, जसं की हळद मसाला असो किंवा मग जिरे मोहरी असो, तर ते सांडल्यानंतर डायरेक्ट डब्यामध्ये सांडतं आणि मग आपल्याला पूर्ण डबा घासावा लागतो. तसं न करता जर आपण यातील वाटी अशा बाजूला घेऊन त्यामध्ये जर सर्व मसाले भरले आणि मसाल्याच्या डब्याच्या तळाशी एखादा टिश्यू पेपर किंवा न्यूजपेपर ठेवला तर जे काही सांडेल ते त्या टिश्यू पेपरवरती सांडेल आणि मग फक्त पेपर उचलून आपल्याला तो काढून टाकायचा आहे आणि मग आपल्याला पूर्ण डबा घासायची गरज लागत नाही. इथे सुद्धा आपलं वाढीव काम वाचणार आहे. त्याचबरोबर मसाल्याच्या या डब्यामध्ये आपल्याला दोन चम्मच ठेवायचे आहेत, जेणेकरून जे पावडर मसाले असतात त्याच्यासाठी एक आणि इतर मसाल्यांसाठी एक. बरेच जण चपाती बनवताना एखाद्या प्लेटमध्ये किंवा डब्याच्या टोपणामध्येच पीठ घेतात आणि ते चपातीला लावतात. चपात्या बनवून झाल्यानंतर त्या टोपणातील किंवा मग त्या प्लेटमधील जे पीठ असतं ते परत डब्यामध्येच ओतून ठेवतात. त्यामुळे काय होतं की पिठाला आळ्याजाळ्या होतात. तसं न करता आपल्याला एखादा डबा त्यासाठी ठेवून द्यायचा आहे. इथे मी हा माझ्याकडे टप्परवेअरचा डबा होता, त्यामध्ये पीठ ठेवून दिलेलं आहे आणि चपात्या बनवताना आपल्याला या डब्यातील पीठ वापरायचं आहे. यामुळे जे डब्यातील पीठ असतं त्याला आळ्याजळ्या लागत नाही. मी माझ्या किचनमध्ये एक महत्त्वाचा बदल केलेला आहे. तो बदल माझं वाढीव कामसुद्धा वाचवतं, शिवाय तो एक हेल्दी बदल आहे. या पद्धतीचा पॅन मी फ्राय करण्यासाठी घेतलेला आहे. या पद्धतीने आपण जेव्हा मच्छी फ्राय करतो किंवा वांग्याची कापं किंवा बटाट्याची कापं बनवतो तेव्हा आपण जेव्हा तव्यामध्ये फ्राय करतो तेव्हा गॅसवरती पूर्ण तेल उडलेलं असतं आणि गॅस खूप खराब होतो. तर तसं न करता आपल्याला अशा पद्धतीचा एखादा पॅन घ्यायचा आहे किंवा मग आपल्याकडे ऑलरेडी असेल तर त्यामध्ये आपल्याला मच्छी किंवा इतर जे काप आपण काही शालो फ्राय करतो ते करण्यासाठी वापरायचं आहे. म्हणजे गॅसवरती बिलकुलसुद्धा तेल सांडत नाही आणि मग आपलं गॅस घासण्याचं कामसुद्धा वाचतं. या पद्धतीचे काही बदल मी माझ्या रोजच्या जीवनामध्ये केलेले आहेत. यामुळे माझं वाढीव काम वाचलेलं आहे, शिवाय वस्तू वाया जात नाहीत आणि पैशाचीसुद्धा बचत होते. हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.